मी कोणत्याही पक्षात जाणार नाही, पाडवींची साथ पाडवी देणार. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते एकनाथ खडसे हे भाजपात जाणार असून यांच्यासोबत नंदुरबार जिल्ह्यातून कोण जाणार असा प्रश्न उपस्थित होत होता. परंतु शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष तथा माजी आमदार उदयसिंग पाडवी हे शरद पवार यांच्यासोबतच राहणार असल्याची घोषणा केली आहे. उदयसिंग पाडवी हे एकनाथ खडसे यांचे निकटवर्तीय आहेत. मात्र पाडवी हे राष्ट्रवादीत राहणार असून आम्ही शरद पवार यांनी उभा केलेल्या पक्षाबरोबर राहणार असून एकनाथ खडसे यांच्याबरोबर आम्ही कधीही जाणार नाही. त्यामुळं नंदुरबार जिल्ह्यात एकनाथ खडसे भाजपात गेल्यानं काहीही फरक पडणार नसून आम्ही महाविकास आघाडीसोबत राहून महाविकास आघाडीचा उमेदवार ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांना मदत करणार आहे. खडसे हे काही दिवसात भाजपात जाणार असं स्वतः एकनाथ खडसे बोलले असून एकनाथ खडसे कार्यकर्त्यांशी बोलून पक्ष प्रवेश करणार आहेत. मात्र आम्ही एकनाथ खडसे यांच्या भूमिकेसोबत नाही, तसंच खडसे यांच्याशी संपर्क करणार नसून आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार यांच्यासोबतच राहणार असल्याचं जिल्हाध्यक्ष उदयसिंग पाडवी यांनी सांगितलंय. त्यामुळं काँग्रेसचा उमेदवार गोवाल पाडवी यांना माजी आमदार उदयसिंग पाडवी यांची साथ मिळताना दिसून येते.
झाल्यांची पालवी, झाडांची पालवी पडते, नवीन पालवी येते, नवीन फुलं येतात. पक्षाचे दोन विभाग झाल्यानंतर शरदचंद्र पवार साहेबांचा एवढा मोठा परिवार या जिल्ह्यामध्ये असेल याची मला कल्पना नव्हती, पण आपण सगळे इथे आलात आणि दाखवून दिला की आम्ही सगळे साहेबांच्या सोबत आहे, शरद पवार साहेबांच्या पक्षाच्या सोबत आहे, त्यांच्या विचाराच्या सोबत आहे. आणि नाथाभाऊ कुठे जरी गेले तर उदयसिंग पाडवी आणि त्याचा सगळा परिवार हा शरदचंद्र पवारांच्या पाठीशी राहणार आहे.
Bureau report, Navapur Express News, Nandurbar.